मुलींची छेडछाड करणाऱ्या दोघा रोड रोमियोंना पालकांनी आणि नागरिकांनी चांगला चोप देत कपडे काढून त्यांची शहरामधून धिंड काढली. सायंकाळी 5च्या सुमारास शहरामधील माणिकदौंडी चौकामध्ये ही घटना घडली. रोड रोमियोंना अद्दल घडवण्यासाठी पालकांनी आणि नागरिकांनी हाती घेतलेल्या धडक मोहिमेची शहरामध्ये जोरदार चर्चा होती. माणिकदौंडी परिसरामध्ये एक खाजगी शिकवणी आहे. नगर रोडवरील माणिकदौंडी चौकाकडून काही मुली सायंकाळी शिकवणीकडे चालल्या होत्या. BSNL कार्यालयाच्या समोर पोलीस लाईनकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ दोन रोड रोमियोंनी मुलींची छेड काढली. मात्र त्यातील एका मुलीनं रणरागिणीचा अवतार धारण करत त्यांचा चांगलाच समाचार घेतला. एवढ्यावरच न थांबता पुढे जाऊन काही अंतरावर उभ्या असलेल्या नागरिकांना घडलेला प्रकार सांगितला. तर नागरिकांनी मोबाईलवरून पालकांना या घटनेची माहिती दिली. परिस्थिती बिघडल्याचा अंदाज आल्यानंतर दोघांनीही या ठिकाणावरून पळ काढला. तर उपस्थित नागरिकांना हा प्रकार समजताच त्यांनी संबंधित टार्गेट मुलांचा शहरामध्ये शोध घेतला. तोपर्यंत पालकही घटनास्थळी पोहोचले होते. काही वेळातच काही नागरिक दोघाही सडक सख्याहरींना माणिकदौंडी चौकामध्ये घेऊन आले. मग काय, सर्वच उपस्थितांनी या दोघांनाही चांगलाच चोप दिला. पोलिसात जाऊन काहीच होणार नाही असं ठरवून त्यांना अद्दल घडवण्यासाठी कपडे काढून रस्त्यानं धिंड काढण्यात आली. काहींनी या प्रकाराचं मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरणही केलं. तर या प्रकारामुळे टार्गेट मुलांनी चांगलाच धसका घेतलाय. या घटनेची शहरामध्ये जोरदार चर्चा होती. शहरातील शाळा, महाविद्यालयं आणि खाजगी शिकवणीच्या परिसरामध्ये मुलींच्या छेडछाडीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. मुलींची वर्दळ असणाऱ्या परिसरामध्ये अशा टार्गेट मुलांच्या टोळक्यांचे अड्डे तयार झालेत. भरधाव वेगानं गाड्या चालवणं, कर्कश हॉर्न वाजवणं, अश्लील शेरेबाजी करणं, शिट्ट्या वाजवणं, चित्रविचित्र हावभाव करणं असे प्रकार करून मुलींची छेडछाड सर्रासपणे या ठिकाणी होतीये. पोलिसांकडून छेडछाडीविरोधामध्ये ठोस कारवाई होत नसल्यामुळं पालकांनी घेतलेल्या धडक मोहिमेचा रोड रोमियोंनी चांगलाच धसका घेतलाय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.